लातूरहून परभणीकडे येत असलेल्या ST आगाराच्या बसला आग लागल्याची दुर्घटना घडली असून दैठणा शिवारामध्ये हा प्रकार घडला आहे. सकाळच्या सुमारास ही ST बस परभणीकडे येत होती. त्यावेळी स्पार्किंगचा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. परंतु वेळीच प्रकार लक्षात आल्याने चालकाने रस्त्याच्या बाजूला गाडी थांबवून सर्व प्रवाशांना उतरवले आणि पुढील अनर्थ टळला आहे.
आपलं नाव काय?
महादेव मुंडे.
आपण या बसचे काय ड्रायव्हर आहेत का?
हा, हो, चालक चालक.
पुण्या गंगा का पुण्या बसची, पुण्या आगाराची बस आहे?
गंगाखेड.
गंगाखेड आगाराची. कुठे जात होती?
हे लातूर ते परभणी.
लातूर ते परभणी.
हा.
काय झालं नेमकं?
अचानक ते धोरण निघाला म्हणून बोनट केलं तर वरी सगळा जाळच आला वरी. पुढं इंजनच्या तिथं भडकाच उडाला, जाळच लागला.
किती प्रवासी होत्या?
प्रवासी 30 होते बसमध्ये.
30. कुठे जात होती बस?
ते परभणीला, या गल्ली परभणी, लातूरवरून आलती.
काय कोण्या प्रवाशांना काही वगैरे काही?
काय नाही, सुखरूप काढला आम्ही. हे काय सगळं पुन्हा गाडी बी आम्हीच विकली. फायर नंतर लेट आलं.
हां.
हा, तोपर्यंत आधी विजली. आम्ही प्रयत्न करून माती मारली, फायर एक टू व्हीलर मारलं, पाणी मारलं, तिथून आणलं ते पाण्यामधून पाणी हे ते, माती मारली, सगळं असं करून विजवली गाडी. प्रवासी काढले होते सुखरूप अगोदरच. हा.
म्हणजे कोण्या प्रवाशाला काही जीवितहानी झाली?
काय काहीच नाही, कोणत्या प्रवाशाला काही धक्का सुद्धा नाही. मला जी थोडं कोळलं ते जाळ लागल्यामुळं सगळं व्यवस्थित काढलं.
नेमकं आग लागण्याचं कारण काय आहे?
काय शॉर्ट सर्किट काय तर झाला असेल वायरिंग अचानक रनिंगमध्ये. हा,
मधामध्ये रनिंगमध्येच इंजिनला आग लागली का?
हा, रनिंगमध्ये.
हे बस काय नादुरुस्त होती का?
काय नादुरुस्तच, मग आता काय झालं काय माहिती होतं, अचानक मध्ये काय शॉर्ट सर्किट झालं आपल्याला तर काय माहिती, जाळ लागल्यामुळे उभा
असं तुमच्या पण लक्षात आलेलं नाही की बस दुरुस्त होती का नादुरुस्त होती, आग लागण्याचं कारण म्हणजे?
हो. अचानकच आता काय काय माहिती, अचानक लागली शॉर्ट सर्किट काय झालं.
तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत व्यंकटराव नोमुलवार.
हां, तुम्ही गंगाखेड आगाराच्या डिपोचे वाहक आहेत का?
मी गंगाखेड आगारचा वाहक आहे. वाहक क्रमांक 7647 नंबर बिल्ला क्रमांक माझा. रनिंगमध्ये अचानक गाडीने पेट घेतला आणि एकच कोळ माजला आहे, सगळा गाडीमध्ये भरला. लोक सैरा वैरा घाबरून गेले. सुरक्षितपणे लोकांना बाहेर काढलं, लोकांचं सामानसुद्धा काढलं, लेकराला सुद्धा काढलं आणि लेकरं काढल्याच्या नंतर गाडी विझवण्याचा प्रयत्न केला, गाडी विझवून टाकली.
किती प्रवासी होते एकूण?
एकूण 30 प्रवासी होते.
30 प्रवासी होते.
30 प्रवासी.
कुठं जात होती गाडी?
परभणीला जातो. लातूर मुक्कामाची गाडी असते ही मधल्या मार्गाची, मानगाव रेणापूर धर्मापुरी मार्गाची. गंगाखेडून मार्ग झाल्याच्या नंतर दैठण्याच्या अलीकडे 1-2 किलोमीटरवर हा प्रकार घडला. अचानक गाडीने पेट घेतला.
काय पेट घेण्याचं कारण तुम्हाला समजलं का नेमकं काय, कशामुळे पेट घेतला काय?
मला सांगता येणार नाही आता, ते चालकाला कळेल ते कशामुळे पेट घेतली, काय घेतली. मला काही सांग शॉर्ट सर्किट तर झाला असावं, नसा काहीतरी झाला असावा, तर त्यांना तेवढं समजेल, पण मला काही सांगता येणार नाही. अचानक रनिंगमध्ये गाडी पेट घेतली.
साईडला गाडी वडेपर्यंत गाडी सगळी आगच आग झाली सगळी.
तुम्हाला कुठं मार वगैरे काय लागला का? म्हणजे?
नाही, कोण्याच प्रवाशाला मार नाही लागू दिला, काहीच नाही. सुरक्षित सगळ्याला उतरलं. आम्ही दोघांनी प्रयत्न केलं. आम्ही लोक खाली उतरले, पण आम्ही दोघं धुवामध्ये तशा श्वास घेता येईना, पण आम्ही गाडीतच होतो दोघं जण बी. एका एकाला म्हाताऱ्याला हात पकडून धरू धरू काढलं, कोणाची पिशवी असतं आम्ही ते काढल्या आणि सगळ्याला सुरक्षित बाहेर काढून सगळ्याला मार्गस्थ करून दिले प्रवासी सगळे.